पार्थ पवार जमीन प्रकरणावरून उद्धव ठाकरे यांनी निशाणा साधलाय. तुम्हाला काहीही न करता जमिनी कशा मिळाल्या, आमदार चोरले, पक्ष चोरला, आता जमिनी चोरायला लागले असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली आहे.
अजित पवारांच्या मुलाच्या आधी कोणाचा घोटाळा आलेला? बरोबर आहे. आता त्याच्या आधी गेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये अंबादास दानवेजींनी आणि अनिल परबांनी कोणाचे घोटाळे काढलेले? म्हणजेच काय, ही लूट आहे, देशाची लूट आहे, जनतेची लूट आहे. आणि परवा तुम्ही विचारत होता की याच्याबद्दल प्रतिक्रिया द्या, मी तुम्हाला काय म्हटलं होतं, काही होणार नाही, कारण मुख्यमंत्र्यांची हिंमत नाहीये. अमित शहा ज्याला कुबड्या म्हणाले त्या कुबड्या, दोन कुबड्या घेऊन चाललेलं सरकार आहे, ह्या कुबड्या फेकण्याची आज त्यांच्यामध्ये हिंमत नाहीये. मात्र एक गोष्ट नक्की की ज्या पद्धतीने हे जमिनी लुटतायत, पैसे लुटतायत, भ्रष्टाचार करतायत, ही आपल्या देशाची लूट आहे. शेतकरी काही भीक मागतच नाहीये. कोण म्हणते शेतकरी आम्हाला सतत कर्जमाफी द्या म्हणताय? आता अजित पवारचं जे वक्तव्य आहे की अरे तुम्हाला सगळंच फुकटचं पाहिजे, हातपाय हलवा ना जरा. मग तुम्ही हातपाय ना हलवता, अजित पवारांनी सांगायचं जमीन मिळाली ना तुम्हाला, काय हलवलं होतं तुम्ही की जमीन मिळाली फुकटात तुम्हाला? मग माझ्या शेतकऱ्यांनी हातपाय हलवून सुद्धा मरमर मरून सुद्धा जर तो, आणि ही आता आपत्ती आहे, अशी आपत्ती सगळे इथले बुजुर्ग जे शेतकरी आहेत ते सुद्धा सांगतील की एवढ्या 101 वर्षामध्ये एवढी आपत्ती कधीही मराठवाड्यावरती आलेली नव्हती.